हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मजेतच ना? मजेतच राहा. सो बघा, किचनमध्ये सकाळ सकाळ आली आहे मी आणि आज घाईघाईमध्ये सर्व आवरून डीमार्टला जायचे, त्याच्यामुळे सकाळी उठून मस्त फ्रेश वगैरे झाली आहे. आणि सकाळीच फ्रेश वगैरे उत्साह वगैरे का वाटतो किचनमध्ये आल्यावरती, कारण की मी रात्रीच सर्व किचन, भांडी वगैरे घासून ठेवते, गॅस वगैरे पुसून ठेवते, तो पण घासून ठेवते, जेणेकरून सकाळी उठल्यावर तेच रात्रीचं सर्व बघण्यापेक्षा स्वच्छ किचन बघायला खूपच छान वाटतं. त्याच्यामुळे मी सर्व रात्री क्लीन करूनच झोपते. त्याच्यामुळे सकाळी येऊन मस्त फ्रेश वगैरे प्रसन्न वगैरे वाटते. तर आता मी घाईघाई का बोलली, कारण की मला थोडं ग्रोसरीची शॉपिंग करायची होती डीमार्टला जाऊन. त्याच्यामुळे सर्व आवरून डीमार्टला जाऊन त्याच्यानंतर येऊन ऑफिसचं काम करायचं होतं. त्याच्यामुळे फटाफट फटाफट सकाळ सकाळच आवरून घेत होती मी. आणि त्याच्यात अक्षित उठला आणि त्याची पण मस्ती चालू होती की मला पण करायचं आहे, मला पण करायचं आहे.
माझी चालू होती नाही.
आणि अक्षितचा आवाज ऐकलात तुम्ही, तोही माझ्या बाजूला बसलाय व्हॉइस ओव्हर द्यायला. तर मी काय बोलत होती की मला पण डीमार्टला जायचं आहे ग्रोसरीची शॉपिंग करण्यासाठी. तर मी फटाफट सर्व आंघोळ वगैरे करून झाल्यावरती आधी पीठ मळून घेतलं, त्याच्यानंतर मी भाताचा कुकर लावला, भात डाळ आणि काल रात्री मी वाटाणे भिजत घालून ठेवले होते ते कुकरला लावले. आणि मी डाळ जेव्हा कुकरला लावते त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, थोडीशी हळद आणि तेल टाकते, जेणेकरून नंतर फोडणी देताना हे सर्व टाकावं नाही लागणार. आणि अशा प्रकारे कुकर पण लावून घेतला आणि मी वाटाण्याची भाजी करणार होती, तर त्यासाठी थोडंफार वाटण लागणार होतं, त्याची तयारी करून घेतली. आणि तोपर्यंत पीठ मस्त मुरतंय तेलामध्ये. आणि ते सर्व झाल्यावरती अक्षितला आवरून घेतलं, त्याची आंघोळ घालून घेतली. आणि त्याची पण मस्ती कमी नसते कधी पण, त्याची पण मस्ती एवढी असते की बाबा हद्दपार असतं. आणि बघा अशा प्रकारे त्याला पण फ्रेश करून घेतलं आणि तो पण चिकना चिकना दिसतोय. त्याला चिकना चिकना बोलले की खूप आवडतं.
चिकन चिकन
आता मी पीठ मळून घेते, त्याच्यामध्ये अक्षितला पण पीठ चपात्या त्याला पण करायच्या असतात, तर तो पण येऊन बाजूला बसतो. त्याला मी सांगत होती की मी ते चपात्या करत नाहीये, मी तिकडे चपात्या करते. तर त्याची पण मस्ती बघा, त्याला पण मी असं माझं काम करता करताना त्याला पण शिकवत जाते की 1 2 3 ABCD, poem कोणती येत असेल तर.
मला.
जाके वो फसा, पप्पा ने फसा, दूसरे हाथी को से बोला, इशारे से बुलाया, इशारे से बुलाया.
इशारे से बोलूया, इधर आ, इधर आ, इधर आ. वा वा.
चपात्या मी तिकडे लाटते,
कशाला?
पटापट पटापट होतील. आणि इथे लाटेन कधी ते होईपर्यंत.
आम्ही तुम्हाला देतो.
थांब.
मध्ये बनवते.
नाही,
मग नाही, काय बनवते?
चपातीच
चपाती.
गरम
तिखट नाही.
चिकट नाही. What is your name?
आजी बसवणार.
1 2 3 येतं? बोला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
अरे वा, ABCD. हां, गरम गरम चपाती लाटून देते. ओके, तोपर्यंत तू टीव्ही बघतोय ना?
नाही.
मग काय करतो? काय करतो ते सांग.
चपाती वाटते.
चपाती. ए बाबा, त्यात ठेव, मला चपाती पटापट करायची आहे. तुला भूक लागली आहे ना? काय करतोय?
जेवण बनवते असं.
हे काय आहे? हे काय आहे?
गोबा.
खोबरा किसतोय असं कुठे?
जेवण आई करते.
तुमच्या घरी पण असंच खोबरा किसला जातो का? मला पण कमेंटमध्ये नक्की सांगा. हे सर्व झाल्यानंतर तर मी रांगोळी काढत होते. तेव्हा पण त्याला रांगोळी काढण्यामध्ये एवढा इंटरेस्ट असतो की तो पण आला माझ्या पाठोपाठ रांगोळी काढायला. रांगोळी वगैरे करून झाल्यावरती आम्ही पूजा पण केली आणि अक्षितची पूजा कशी असते ते तुम्ही बघा.
व्हायचं नाही अजून, थांब. मी करणार हा, तू नको करू. हात तुझे खराब होते बघ. झाले खराब हात? कर. असं एकच बोट घ्यायचं, असं असं करायचं. झालं? हा बस.
जयचे बाप्पा, मग आशीर्वाद बरं करा, सगळे सगळे बुद्धी द्या. ये तू, तू ये.
सर्व आवरून झालं आहे, भाजी बनवून झाली आहे वाटाण्याची, तिकडे डाळ पण झाली आहे, भात पण झाले आहे, चपात्या पण झाल्या आहेत. आणि आता मी फटाफट बेडरूम सर्व आवरून घेते, किचन पण एकदम क्लीन करून लगेच मी डीमार्टला जाऊन येते. आणि डीमार्टला जाण्याच्या अगोदर मी प्रॉपर लिस्ट बनवते की आपल्याकडे काय आहे काय नाही आहे, जे असेल ते अजिबात आणत नाही. आणि मी 2-2 मंथने सामान ग्रोसरी भरते, जेणेकरून प्रत्येक महिन्याला डीमार्टला जावं नाही लागणार. एकदा का डीमार्टला गेली की एवढं सर्व आकर्षित वस्तू असतात की आपल्याला जे घ्यायचं असतं ते साईडलाच राहतं आणि नको ते आपण घेऊन येतो. आणि असे ते काय बोलतात एकदम फॅन्सी बनवून ठेवतात की डोळ्यासमोर दिसलं असं लगेच ते आपल्याला घ्यावंसं वाटतं. बघा तुम्ही आता दिवाळी, रक्षाबंधन, गणपतीसाठी अशा खूप खूप छान छान वस्तू आल्या आहेत की तुम्ही ते घेतल्याशिवाय राहणारच नाहीत. हे प्रशांतने उचललं होतं की तू घे म्हणून, आणि मला याची गरज नाही वाटत होती की का उगाचच घ्यायचं गरज नसताना, म्हणून जरा मी अवॉइड करते डीमार्टला जाण्यासाठी. आणि जे घ्यायचे आहे वस्तू त्याच मी प्रॉपर घेऊन येते. विचार तुमच्यासोबत पण असं होतं का की छोट्या छोट्या गोष्टीमध्येच खूप आपण घेऊन जातो आणि त्याचंच बिल खूप जास्त होऊन जातं. जे गोष्टी आपल्याकडे असतात पण तिथे जाऊन असं ते लोकं ठेवतात की आपल्याला ते घ्यायची खूप इच्छा होते. तर आम्ही इथे ना एक डस्टबिन बघितला होता आणि तो होता 599चा. तुम्हाला पण दाखवते मी.
हा, अरे छोटे छोटे डस्टबिन, हे मस्त आहे डस्टबिन.
याचे पण छोटे होते, ते काय होते मला अजून काही कळालं नाही, पण खूपच छान होते. I think ते डबे होते, पण छान होते ते 199ला. आणि हा होता एक डस्टबिन होता, खूप छान कलर होता त्याचा, 599ला होतं ते. आणि प्रशांत काय, आणि तो डस्टबिन आपण जर बाहेर ठेवला तर काही माणसं घेऊन जातील असं त्याचं म्हणणं होतं. हे छोटे डबे खूपच छान होते, त्याच्यापेक्षा पण एक छोटा डबा होता, तो तुम्ही वरती बघू शकता. तर माझं म्हणणं हे होतं की जेवढं आपल्याला गरज आहे तेच आपण घेऊ शकतो, जर त्यापेक्षा जास्त केलं तर खूपच जास्त बिल होऊन जातं डीमार्टमध्ये गेल्यावरती. आणि मी खूप अवॉइड करते डीमार्टमध्ये जाण्यासाठी, की एक गोष्ट जर घ्यायची असेल तर डीमार्टमध्ये काय जाऊन फायदा ना, कारण की आपल्याला जर हजाराची गोष्ट घ्यायची असेल तर आपण तिकडे 2000 3000चं बिल करून येतो.
ते डिस्काउंटमध्ये पण खूप छान छान गोष्टी मिळतात, पण खूप सारे डिस्काउंट असतात डीमार्टमध्ये. आणि तिथे स्पेसिफिक असं वार म्हणजे वार, संडे ऑर सॅटर्डे असं काहीतरी असतं की त्या दिवशी खूप डिस्काउंट असतात त्यांच्याकडे. नंतर आम्ही तवा मला घ्यायचा होता डोशाचा, तर मी त्या तव्याच्या सेक्शनमध्ये आलो. मला खूप खूप दिवसांपासून, खूप महिन्यांपासून तवा घ्यायचा होता. तर फायनली मी तवा घेतला आहे. आणि मी काय काय ग्रोसरी घेतली, काय काय कोणता तवा घेतला, काय काय घेतलं मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. सो तुम्ही पण असं करता का की आम्ही 1000ची वस्तू घ्यायला गेलो आणि 3-4 हजाराचं बिल करून येतो? मग तिथून आम्ही आलो आणि लगेच जेवून वगैरे कामं करायला बसलो, कारण की लेट झालं होतं. नंतर मी संध्याकाळी तुम्हाला मी दाखवते की आम्ही काय काय कोणती कोणती डीमार्टची शॉपिंग केली. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. मी पिशव्या घेऊन आली की बाबू माझ्या मागोमागून मागून येतोच की मी काय करते बघायला. हे खाऊ आणलं होतं अक्षितला. त्याच्यानंतर रवा घेतला आहे मी, सोयाबीन घेतलं आहे. नंतर साबुदाणा संपला होता, बेसन संपला होता. बेसन मी विकत आणते कधी कधी, जर माझ्याकडे जास्तची चणा डाळ जर असेल तर मी त्याचं पीठ बनवते. कोलगेट. मेन म्हणजे मला तवा घ्यायचा होता डोशांचा, तो मी घेतला आहे.
आणि जे काही मी घेते ते लगेच पिशवीतून काढून लगेच भरून ठेवायचं, आपापल्या जागी प्रॉपर ते गेलं पाहिजे. नाहीतरी 2-3 दिवस झाले ते तिथल्या तिथेच राहतं, असं माझ्याकडून कधीच होत नाही. ते जेव्हा मी घेऊन येते त्या दिवशी नाही तर मग दुसऱ्या दिवशी ते सर्व आपापल्या ठिकाणी जाऊन ठेवून देते मी लगेच, कारण की तो पसारा मला अजिबात आवडत नाही. अपेक्षा करते ही तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडले असेल. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या, स्वस्थ राहा. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.